ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. चैतन्यने आता खूप मेहनत करून खूप मोठे पुरावे आणलेले असतात आणि त्यामुळे महाभयंकर सत्याचा उलगडा होणार असतो. प्रिया ही खरी तन्वी नाही आणि साक्षीने त्या रात्री खून कसा केला आणि हे सगळं C C T V footage चैतन्याच्या हाती लागलेलं आहे आणि चैतन्यने ते सायली अर्जुनला दाखवून आता सर्वांना खूप मोठ्या सत्याचा उलगडा करून देणार आहेत. साक्षी आता तिच्या घराबाहेरील C C T V footage गायब करण्याचं विसरलेली असते आणि तेच C C T V footage आता चैतन्याला साक्षीच्या मूर्खपणामुळे सापडणार असतं. तर आता चैतन्य कोणत्या मोठ्या सत्याचा उलगडा करणार आणि कोणते पुरावे त्यांच्या हाती लागणार ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे साक्षीच्या मागे माणसं लागल्यामुळे ती हॉटेलवरती गेलेली असते. त्यानंतर साक्षी चैतन्याला मेसेज करते आणि त्याला हॉटेलवरती बोलवून घेते. चैतन्य तिथे आल्यानंतर चैतन्य म्हणतो की साक्षी, मला तुझी खूप काळजी वाटते. मी आता त्या बिल्डर्सला, फायनान्सरला त्यांचे पैसे देऊन त्यांना मी चांगलाच धडा शिकवणार आहे. परंतु मला असं वाटतंय मी माझं थोडं काहीतरी विकून मी तुझी मदत करू का? तेव्हा साक्षी म्हणते, चैतन्य तुला माहीत आहे का, ही डील खूप मोठी आहे, हे पैसे खूप आहेत. तेव्हा चैतन्य म्हणतो, तुझी डील करोडोची असली तर माझं लाखोचं घर आहे आणि माझ्या काही सेव्हिंगसुद्धा आहेत, मी त्या तुझ्यासाठी देऊ शकतो. परंतु ते लोक तुझ्या मागे लागले आहेत ते मला अजिबात आवडत नाहीये. तेव्हा साक्षी म्हणते, thanks चैतन्य, परंतु मी पैसे तुझ्याकडून घेऊ शकत नाही आणि तू मला मदतीसाठी विचारल्याबद्दल पुन्हा एकदा thanks. तिथे चैतन्य साक्षीला मदत करण्यासाठी तिला खूप हट्ट करत असतो. तेव्हा साक्षी म्हणते, ठीक आहे चैतन्य, जर तुला माझी मदतच करायची आहे तर कर. तिथे साक्षीला वाटत असतं की तिने तिच्या जाळ्यामध्ये चैतन्याला अडकवलेलं आहे, परंतु तिला माहीत नसतं की ती तिच्या जाळ्यात स्वतःच अडकलेली असते. चैतन्य म्हणतो, साक्षी तुझ्याकडे जेवढे कागदपत्र आहेत, जेवढे पैसे आहेत तेवढे सगळे गोळा कर. आपण दोघांचे मिळून किती पैसे होतात त्यांना देऊयात आणि एकदाची तुझी सुटका करूयात. साक्षी म्हणते, ठीक आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो, तू घरी येऊ नकोस, परंतु तुझ्या महत्त्वाच्या फाईल्स कुठे आहेत तेवढं मला सांग आणि तू कपाटाची चावी दे, मी घेऊन येतो. तिथे साक्षीचा चैतन्यवरती इतका विश्वास बसलेला असतो की ती चैतन्याला त्याच्या घराच्या चाव्यासुद्धा देते आणि चैतन्याच्या जाळ्यात चांगलीच अडकलेली असते. तिथे चैतन्याला खूप आनंद झालेला असतो. त्याचा आनंद गगनात मावत नसतो, कारण त्या लॉकरची चावी चैतन्याला एका खजिन्याच्या चावीपेक्षा मोठी असते. त्यानंतर चाव्या घेऊन चैतन्य साक्षीच्या घरी जातो. तिथे साक्षीच्या घरात पूर्ण अदलाबदल करतो. तो इकडच्या वस्तू तिकडे टाकतो आणि सर्व घर शोधून काढतो.
आणि त्याच्या हाती अशी मोठी गोष्ट लागते की ज्यामुळे त्याला खूप मोठ्या सत्याचा उलगडा होणार असतो आणि ती गोष्ट म्हणजे साक्षीचे डॉक्युमेंट्स. आणि ती डॉक्युमेंट्स घेऊन चैतन्य अर्जुनकडे जातो आणि अर्जुनला ते डॉक्युमेंट्स दाखवतो आणि त्याला म्हणतो की अरे अर्जुन, या डॉक्युमेंट्सचा काय उपयोग आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो हे गनचं लायसन आहे वाटतं. तेव्हा चैतन्य म्हणतो हो अर्जुन, साक्षीकडे गनचे लायसन्स आहेत. अर्जुन म्हणतो आपल्याला असा काहीतरी पुरावा भेटायला पाहिजे की ज्यामुळे साक्षी ही त्या रात्री त्या गनसोबत बाहेर आली हे सिद्ध व्हायला पाहिजे आणि ते काम तुला करायचं आहे. चैतन्य म्हणतो हो अर्जुन, मी एक पुरावा आणला आहे, तो म्हणजे मी साक्षीच्या घरी गेल्यानंतर त्या लॉकरमधील C C T V footage इकडे घेऊन आलो आहे. ज्या दिवशी मधुभाऊंच्या इथे विलासचा खून झाला त्या दिवशीचे C C T V footage मी घेऊन आलो आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो अरे मग कशासाठी थांबला आहेस, लवकरात लवकर दाखव की. ते दोघेजण C C T V footage पाहत असतात. त्या दोघांना त्या फुटेजमध्ये असं काही दिसतं की त्यामुळे चैतन्य आणि अर्जुन खूप खुश होतात आणि ते तिथे नाचायला लागतात. तेव्हा चैतन्य म्हणतो अरे ती कारमधून उतरतानाचा टायमिंग बघ आणि तेव्हाच तिच्या हातामध्ये असलेली गन तू बघ आणि तिच्या ड्रेसवरती पडलेले ते रक्ताचे डाग बघ आणि तू जरासा विचार कर, हॉटेलमध्ये येण्याआधी ती एकदा घरी जाऊन परत ड्रेस बदलून हॉटेलवरती आली होती, ही गोष्ट आपल्या लक्षात कशी काय आली नाही? तेव्हा आपण साक्षीचे हॉटेलबाहेरचे C C T V footage पाहिले, आपल्याला सर्व कळलं, परंतु साक्षीने ड्रेस बदललेला हे आपल्या लक्षात का आलं नाही? तेव्हा अर्जुन म्हणतो हो तू बरोबर पकडलंस, तिचा ड्रेस मिळता जुळता असल्यामुळे आणि आपल्या लक्षात न आल्यामुळे ती वाचली. पण चैतन्य, आपल्याला ते ड्रेस आणि ती गन कशी मिळेल? तेव्हा चैतन्य म्हणतो अर्जुन ते तू माझ्याकडे सोड, जर तिने ते पुरावा म्हणून कुठे लॉकरमध्ये किंवा तिच्या घरामध्ये ठेवलं असेल तर ते मला नक्कीच सापडेल. त्यानंतर चैतन्य पुन्हा घरी येतो आणि घरी आल्यानंतर सर्व घरात अगदी कपाट ना कपाट शोधून काढतो आणि त्याला या सगळ्यांमध्ये खूप महत्त्वाचे पुरावे सापडतात. सगळ्यात पहिला पुरावा म्हणजे त्याला साक्षीचा फोन मिळालेला असतो की ज्या फोनमध्ये महिपतने व्हिडिओ बनवलेला असतो, म्हणजे कशा पद्धतीने ती रोडवरती गेली आणि तिला कशा प्रकारे उलटी झाली आणि कशा पद्धतीने त्यांनी बाकी सर्व कारस्थान केलं हे महिपतने रेकॉर्डिंग केल्यामुळे चैतन्याला सापडलेलं असतं. चैतन्याला समजल्यावर तो त्याचं डोकं चालवतो आणि बंगल्याबाहेर कुठे सी सी टी व्ही आहेत, जिथे महिपतचं ऑफिस असतं तिथे कॅमेरा असतो आणि ते चैतन्याला समजतं. दोन दिवसाआधी प्रिया मधुभाऊंच्या इथून गाठोडं घेऊन आलेली असते आणि ते सर्व त्या सी सी टी व्हीमध्ये कैद झालेलं असतं आणि त्यामध्ये प्रिया ही तन्वी नाहीये हे स्पष्ट झालेलं असतं. ती गाठोडं घेऊन आल्यावरती म्हणत असते की मी हे गाठोडं मधुभाऊंच्या इथून आणलं आहे, परंतु चैतन्याला ते गाठोडं सायलीचं आहे हे त्याने ऐकलेलं असतं. हे पक्कं असतं की ते गाठोडे तर प्रियाचं नाहीये. त्यानंतर चैतन्य ते पुरावे घेऊन अर्जुन सायलीकडे आल्यावरती खूप मोठा खुलासा होतो. त्यानंतर ते तिघेजण म्हणजे अर्जुन, सायली व चैतन्य एकत्र आल्यानंतर चैतन्य त्यांना म्हणतो की मला आता खूप सारे पुरावे सापडले आहेत. एक म्हणजे साक्षी गनसोबत आणि कपड्यावरती पडलेले रक्ताचे डाग आणि दुसऱ्या दिवशी ती कपडे बदलून हॉटेलवरती गेलेली होती ते सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद झालेलं आहे आणि तेच C C T V footage आपल्याकडे आहे. आणि शेवटचं म्हणजे महिपतच्या केबिनमधलं C C T V footage, त्यामध्ये प्रिया ही तन्वी नाहीये याचा उलगडा झालेला आहे. ही सुद्धा गोष्ट आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. प्रियाला तन्वी म्हणून पुढे करण्यासाठी साक्षी आणि महिपतचा प्लॅन असू शकतो आणि हे त्यांचंच कारस्थान असू शकतं. काहीतरी मोठा झोल आहे सायली. तेव्हा सायली म्हणते काय एवढं मोठं सत्य आपल्यापासून कसं काय लपलं? तेव्हा अर्जुन म्हणतो हो सायली, आता आपल्याला सत्य सर्वांसमोर आणायला हवं आणि तू हे C C T V footage बघ आणि प्रियाच्या हातातील ते गाठोडं बघ. तेव्हा सायली म्हणते आमच्या इथे अशी गाठोडी असतात. तिथे सायली खूप कन्फ्युजनमध्ये येते. तिथे चैतन्य म्हणतो साक्षी रोडवरती गेली आणि तिला तिथे उलट्या झाल्या हे सुद्धा खोटं आहे आणि हा व्हिडिओ महिपतने बनवला आहे, ते आता आपल्याला साफ साफ दिसतंय. तिथे पुराव्यावरती पुरावे चैतन्यने त्यांना दाखवल्यावरती सायली खूप हादरते आणि ती म्हणते की चैतन्य सर, या सर्वांमध्ये प्रिया आणि साक्षी या मिळालेल्या आहेत आणि त्यामुळे आपल्याला रविराज सरांना सुद्धा यामध्ये सामील करून घ्यावं लागेल आणि त्यांना हे सगळं सांगायला हवं. त्यानंतर ते रविराजांना बोलवून घेतात आणि त्या आणि ते त्यांच्यासमोर खूप मोठ्या दोन गोष्टींचा उलगडा करतात. पहिली गोष्ट म्हणजे प्रिया ही तन्वी नाहीये आणि ती हे खोटं नाटक करत आहे. त्यांना प्रिया ही तन्वी आहे हे समजलेलं असतं, परंतु खरी तन्वी कोण आहे हे समजलेलंच नसतं आणि त्यांना साक्षी हीच खुनी आहे हे त्यांना कळालेलं असतं आणि आता ते कोर्टात सिद्ध करायचं असतं. तर आता या पुराव्यावरून चैतन्य अर्जुन एकत्र येऊन साक्षी प्रियाचा कसा बँड वाजवणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील येणारे धमाकेदार ट्विस्ट आणि येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.